नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, बिहार राज्यात सोपाला जिल्ह्यात डॅश डॅश नदीवर देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, कोसी नदी. आपल्या देशातील सर्वात लांब पूल कोणत्या नदीवरती बांधण्यात येत आहे? तर कोसी नदीवरती. आणि कोणत्या ठिकाणी? तर बिहार राज्यातील सौपाला जिल्ह्यामध्ये. हा जो आपल्या देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे तर याची लांबी आहे 10.2 किलोमीटर. बिहार राज्याची राजधानी आहे पाटणा. बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या नितीश कुमार. नितीश कुमार जे आहेत ते आपल्या देशामधील सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे मुख्यमंत्री आहेत बघा. नितीश कुमार यांनी एकूण 9 वेळेस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. बिहार राज्याचे राज्यपाल आहेत सध्या राजेंद्र आर्लेकर. आता आपण जे ऑप्शनमध्ये नद्या दिलेल्या आहेत तर त्यामध्ये ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे तर या नदीला आसामचं दुःखाश्रू म्हणून ओळखलं जातं. बिहारचं दुःखाश्रू म्हणून कोसी नदीला ओळखलं जातं. दामोदर नदीला बंगाल आणि झारखंडचं दुःखाश्रू म्हणून ओळखलं जातं. तर महानदीला ओडिसाचे दुःखाश्रू म्हणून ओळखलं जातं. आपल्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून आपण कोयना नदीला ओळखतो. प्रश्न क्रमांक 2, 1 एप्रिल 2024 रोजी रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त डॅश डॅश रुपयांचे चांदीचे नाणे जारी करणार आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 90 रुपयाचं. आपली जी RBI reserve bank of India, तर या बँकेला 1 एप्रिल 2024 रोजी 90 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि या निमित्तानं सरकार आता चांदीचं नाणं जारी करणार आहे. किती रुपयाचं? तर 90 रुपयाचं. रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी करण्यात आली होती. रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. मात्र ज्यावेळेस स्थापना करण्यात आली 1935ला त्यावेळेस या RBIचं मुख्यालय होतं कोलकाता या ठिकाणी. नंतर 1937 साली कोलकाता या ठिकाणाहून याचं मुख्यालय मुंबईला हलविण्यात आलेलं आहे. रिझर्व्ह बँकेत सध्या 25व्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. या RBIमध्ये एक गव्हर्नर आणि 4 डेप्युटी गव्हर्नर असतात बघा यांच्या मदतीला. RBIचं राष्ट्रीयकरण 1 जानेवारी 1949 रोजी करण्यात आलेलं आहे आणि आपल्या देशामध्ये 14 बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं. कधी? 19 जुलै 1969 रोजी. यावेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आणि त्यानंतर आणखीन आपल्या देशामध्ये 6 बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे 15 एप्रिल 1980 रोजी. यावेळेस देखील आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आपल्या भारतासाठी मध्यवर्ती बँकेची संकल्पना जी आहे तर ती सर्वप्रथम 1971मध्ये वॉरन हेस्टिंग्ज यांनी मांडलेली होती. या RBIचे पहिल्या क्रमांकाचे गव्हर्नर होते ऑसबॉर्न स्मिथ आणि RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर झालेले होते CD Deshmukh. यानंतर अलीकडील काळामध्ये आपल्या देशामध्ये काही नवीन नाणे लॉन्च करण्यात आले तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात.
प्रोजेक्ट टायगरला 1 एप्रिल 2023 रोजी 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्तानेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक 50 रुपयाचं विशेष नाणं लॉन्च केलेलं होतं. प्रोजेक्ट टायगरची सुरुवात कधी करण्यात आली होती आपल्या देशामध्ये? 1 एप्रिल 1973 रोजी. 1 एप्रिल 1973 रोजी या प्रोजेक्ट टायगरची सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर आपल्या भारतीय संसदेचं उद्घाटन जे करण्यात आलेलं आहे नवीन संसदेचं 28 मे 2023 रोजी, तर त्या उद्घाटन प्रसंगी अर्थ मंत्रालयाने 75 रुपयाचे एक 4 धातूपासून बनवलेलं नाणं जारी केलेलं आहे, म्हणजे लॉन्च केलेलं आहे. आता हे जे नाणं आहे 75 रुपयाचे 4 धातूपासून बनवलेलं, तर त्यामध्ये 50% चांदी, 40% तांबं, 5% निकल आणि 5% झिंक वापरण्यात आलेलं होतं आणि 75 रुपयाचं नाणं निर्माण करण्यात आलं होतं. या 75 रुपयाच्या नाण्याचं वजन होतं 35.35 ग्रॅम. त्यानंतर संत मीराबाई यांची आपण 23 नोव्हेंबर 2023 रोजी 525व्या क्रमांकाची जयंती साजरी केलेली आहे आणि त्यानिमित्तानंच 525 रुपयाचं नाणं एक लॉन्च करण्यात आलेलं होतं. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3. जागतिक क्षय दिवस दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे 24 मार्च. 24 मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक क्षय दिवस म्हणजे जागतिक TB दिन म्हणून साजरा केला जातो. क्षयरोग हा एक जीवाणूजन्य आजार आहे आणि हा जो आजार आहे तर तो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलॉसिस या जीवाणूमुळे होतो. आता क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध लावला होता डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी 1882 साली. 2025पर्यंत आपल्या भारतानं क्षयरोगमुक्त होण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. याचबरोबर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे WHO, तर याने संपूर्ण जग पूर्णपणे क्षयमुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे 2030पर्यंत. प्रश्न क्रमांक 4. रशियाची राजधानी मॉस्को शहरात क्रोकस सिटी हॉलमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याची जबाबदारी डॅश डॅशने घेतली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, इसिस. रशियातील मॉस्को या ठिकाणी क्रोकस सिटी हॉलमध्ये रॉक बँड शोसाठी जे जमलेले नागरिक होते तर त्या नागरिकावरती अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार केलेला आहे आणि अतिरेकी हल्ल्यामध्ये 133 नागरिक जे आहेत तर ते मृत्युमुखी पडलेले आहेत. या अतिरेकी हल्ल्याची जबाबदारी कोण घेतलेली आहे तर इसिस या दहशतवादी संघटनेने. या इसिसबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. इसिसचा फुल फॉर्म होतो Islamic State of Iraq and Syria. इसिसचे संस्थापक होते अबू मुसाब अल झरकावी आणि या इसिसचे अध्यक्ष आहेत सध्या अबू हफस अल हसीम अल कुरासी. जगातील सर्वात हिंस्र दहशतवादी संघटना आहे बोको हराम. लक्षात ठेवा, जगातील सर्वात हिंस्र दहशतवादी संघटना कोणती आहे तर बोको हराम. बोको हरामनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात हिंस्र दहशतवादी संघटना ही इसिस. जगातील तिसऱ्या क्रमांकाची हिंस्र दहशतवादी संघटना आहे तालिबान आणि जगामधील चौथ्या क्रमांकाची हिंस्र दहशतवादी संघटना आहे फुलानी. फुलानी ही जी दहशतवादी संघटना आहे तर ही आपल्याला नायजेरिया देशामध्ये पाहायला मिळते. आता आपण रशिया देशाबद्दल पाहिलं. रशिया देशाची राजधानी आहे मॉस्को. रशिया देशाचे पाचव्यांदा राष्ट्राध्यक्ष बनलेले सध्या व्लादिमीर पुतीन. रशियाचे पंतप्रधान आहेत दिमित्री मादवेदेव आणि रशियाचं राष्ट्रीय चलन आहे रुबेल.
प्रश्न क्रमांक 5, हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारताने डॅश डॅश हे ऑपरेशन सुरू केले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, ऑपरेशन इंद्रावती. आपल्या भारत सरकारने हैती या देशामध्ये सुरू असलेला हिंसाचार आहे तर त्या हिंसाचारामधून भारतीयांची सुटका करण्यासाठी कोणतं ऑपरेशन लॉन्च केलेलं आहे? ऑपरेशन इंद्रावती नावाचं एक ऑपरेशन लॉन्च केलेलं आहे. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत तर त्यामध्ये ऑपरेशन कावेरी जे आहे तर हे सुदान देशामधील जे अंतर्गत युद्ध चालू होतं तर त्यामध्ये अडकून पडलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी आपल्या भारत सरकारनं हे ऑपरेशन कावेरी राबविलेलं होतं. त्यानंतर ऑपरेशन करुणा जे आहे तर म्यानमारमधील मोचा चक्रीवादळ आलेलं होतं बघा, आणि त्या मोचा चक्रीवादळामध्ये म्यानमारमध्ये जे प्रभावित झालेले लोक होते त्यांना मदत करण्यासाठी आपल्या भारताने ऑपरेशन करुणा नावाने एक मोहीम राबविलेली होती. आणि ऑपरेशन अजय जे आहे तर ते इस्रायल हमास युद्धामध्ये आपले भारतीय जे अडकून पडलेले होते तर त्यांना आपल्या भारतात सुखरूप परत आणण्यासाठी ही ऑपरेशन अजय मोहीम राबविण्यात आलेली होती. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिले एकात्मिक पाम तेल प्रक्रिया युनिट डॅश डॅश या राज्यात सुरू करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अरुणाचल प्रदेश. आपल्या भारतातील पहिले एकात्मिक पाम तेल प्रक्रिया युनिट कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? या अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये. आसाम राज्याचं विभाजन करून अरुणाचल प्रदेश राज्याची निर्मिती करण्यात आलेली आहे 20 फेब्रुवारी 1987 रोजी. अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 26. आता आपण नुकतंच एक 7-8 दिवसापूर्वी पाहिलेलं होतं बघा, अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये 26वा जिल्हा निर्माण करण्यात आलेला आहे. त्याचं नाव काय आहे तर केई पानियोर. अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी आहे इटानगर. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत सध्या पेमा खंडू आणि राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल KT Parnaik. Arunachal Pradesh राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेत सदस्य संख्या आहे 60. अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहे 2 आणि राज्यसभा मतदारसंघ आहे 1. अरुणाचल प्रदेश राज्याची सीमा ही 2 देशाला लागून आहे बघा, चीन आणि म्यानमार या 2 देशाला या अरुणाचल प्रदेश राज्याची सीमा लागून आहे. आणि आपल्या भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता जी आहे तर ती या अरुणाचल प्रदेश राज्याची आहे, ती म्हणजे किती तर 17. प्रश्न क्रमांक 7, दरवर्षी डॅश डॅश रोजी जागतिक हवामान दिन साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 23 मार्च. दरवर्षी जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? 23 मार्च रोजी. पहिला जागतिक हवामान दिन साजरा करण्यात आला होता 23 मार्च 1950 रोजी. 2024ला जो आपण जागतिक हवामान दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम आहे हवामान कृतीच्या अग्रभागी. 21 मार्च हा दिवस आपण जागतिक वन दिन आणि जागतिक कविता दिन म्हणून साजरा करतो. 22 मार्च हा दिवस आपण जागतिक जल दिन म्हणून साजरा करतो. तर 24 मार्च हा दिवस आपण जागतिक क्षय दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक 8, भारतात नोकऱ्या करणाऱ्या महिलांचे प्रमाण सर्वाधिक डॅश डॅश या शहरात आहे.
याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, हैदराबाद. आपल्या भारतामध्ये नोकऱ्या करणाऱ्या महिलांचं प्रमाण सर्वाधिक कोणत्या शहरामध्ये आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये. हैदराबाद हे जे शहर आहे तर हे मुसी नदीच्या काठावरती वसलेलं शहर आहे आणि हैदराबाद शहराचं जुळं शहर म्हणून आपण सिकंदराबाद या शहराला ओळखतो. आता हैदराबाद हे जे शहर आहे तर हे तेलंगणा राज्याची राजधानी आहे बघा. तेलंगणा राज्याची निर्मिती 2 जून 2014 रोजी करण्यात आली होती आणि तेलंगणा हे जे राज्य आहे तर हे निर्मितीनुसार आपल्या देशातील सर्वात शेवटच्या क्रमांकाचं राज्य म्हणजे 29व्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं होतं. कोणतं? तेलंगणा हे राज्य. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या रेवंत रेड्डी आणि तेलंगणा राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत सध्या CP Radhakrishnan. झारखंडचे राज्यपाल जे आहेत CP Radhakrishnan यांच्याकडे तेलंगणा राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. याचबरोबर यांच्याकडे पुदुच्चेरीचा देखील नायब राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे बघा CP Radhakrishnan यांच्याकडे. प्रश्न क्रमांक 9, मायक्रोसॉफ्टचे नवे AI प्रमुख म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मुस्तफा सुलेमान. मायक्रोसॉफ्टचे नवे AI प्रमुख म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मुस्तफा सुलेमान यांची. मायक्रोसॉफ्ट या कंपनीची स्थापना 4 एप्रिल 1975 रोजी केलेली होती. कोण? बिल गेट्स आणि पॉल ॲलन यांनी. सध्या मायक्रोसॉफ्ट कंपनीचे CEO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत स्टीव्ह बाल्मर आणि या मायक्रोसॉफ्ट कंपनीचं मुख्यालय अमेरिका देशातील वॉशिंग्टन DC या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 10, इराण या देशात भारताचे राजदूत म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सौमेंदू बागची. इराण या देशामध्ये आपल्या भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सौमेंदू बागची यांची. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये विनय कुमार यांची नुकतंच रशियातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे बघा. अभिलाषा जोशी जे आहेत त्यांची चिली या देशामध्ये आपल्या भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि टी आर्मस्ट्रॉंग चांगसन जे आहेत त्यांची क्युबा या देशामध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. पुण्यभूषण पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर येत जरी नसलं तुम्हाला तर कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. प्रश्न लक्षात आला ना? पुण्यभूषण पुरस्कार जो नुकताच जाहीर करण्यात आला 2024साठी, तर तो कोणाला जाहीर करण्यात आला आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज सकाळी पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या चालू घडामोडीच्या व्हिडिओच्या किंवा GKच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.